हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पपईची भाजी करणार आहोत सुकी, छान अशी लागते, खूप टेस्टी. तर त्यासाठी मी पपई घेतली, कच्ची पपई आहे, थोडीशी लाल व्हायला लागली होती. हे बघा, ही पपईच्या फोडी करून घेतात छोट्या छोट्या. उभा दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, छोटेच कांदे आहेत. हे बघा, उभे उभा चिरून घेतलेले आहेत. तीन मिरच्या हिरव्या लांब कापून घेतलेल्या आहेत आणि तीन चार लसणाच्या पाकळ्या त्याही बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवतीये. हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. त्यात मोहरी घालू,
मला तुम्हाला काहीतरी सांगायचं.
जिरं घालूया. जिरं मोहरं तडतडलं की लसूण ठेचून घालूया. दोन चार हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घातलेल्या आहेत. थोडा हिंग घालूया. उभा चिरलेला कांदा घालू. कांदा चांगला परतून घेऊ. जास्त नाही आपल्याला लाल करायचा, ट्रान्सपरंट होईना असं इतपतच आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. हे पहा, आपला कांदा बऱ्यापैकी झालेला आहे. त्यात आता ह्या पपईच्या फोडी घालून घेऊ. ह्या पण चांगल्या अशा परतून घ्यायच्या चांगल्या. चवीनुसार मीठ घालून घेऊ. थोडासा माझा घरचा होममेड मसाला आहे तो पण घालते. एक चमचा धना पावडर आणि थोडीशी हळद, पाव चमचा हळद. आपल्याला पाणी न घालता शिजवायचे आहे. तुमची पपई जास्त कच्ची असेल तर एखादा पाण्याचा शिपका मारायचा. आता याच्यावर आपण झाकण ठेवून देऊया. दोन मिनिटं झाकण ठेवूया. झाकण काढून अधूनमधून हलवत राहायचे.
हे पहा, तर थोडासा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आपला दोन चमचे पोहे खायचा चमचे दोन, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घालून घेऊया. पुन्हा हलवून घेऊया. एकदा करून पहा ही भाजी. आता पुन्हा दोन मिनिटं आपण झाकण ठेवू. हे पहा, पपई शिजली का पाहूया आपण. ही पपई जरा कडक होते, त्यामुळे थोडंसं घालते मी दोन तीन चमचे पाणी. अधूनमधून हलवत होते मी झाकण ठेवल्यानंतर काढून. आता पुन्हा आपण एक दोन मिनिटं झाकण ठेवूया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, आपली भाजी तयार आहे. कच्च्या पपईच्या भाजीची रेसिपी तयार. शिजले का पाहूया बघा, लगेच शिजते. हे बघा, झालेली आहे आपली भाजी. गॅस बंद करते.